या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन इथे होत आहे.
मी डेंटिस्ट असल्याने फार वेळ घेणार नाही उघडायला. वा,
सीतेची गोष्ट.
क्या बात है.
Dr. Ashutosh Javadekar, तर त्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
अतिशय मला चांगलं वाटतंय, आज आनंद होतोय. कारण आता गेल्या, जे मला फेसबुकवर फॉलो करत असतील त्यांना माहिती आहे की गेल्या 2 महिन्यात मी मुंबईत खूप कार्यक्रम, पंढरपूर, अकलूज, कुठे कुठे, नागपूर, सगळीकडे काय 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 चालू आहे. आणि मी इथेच मयूर कॉलनीत राहतो आणि भावार्थमध्ये मात्र आज मी पहिल्यांदा येतोय. त्याच्यामुळे आणि तो इतक्या चांगल्या प्रसंगासाठी येतोय, म्हणजे हे मला फार आनंद वाटला की इथे आता दिशा आणि वाटा आहे. खरं आम्ही दिशा आणि वाटाचा कार्यक्रम त्यावेळी चाललं होतं आणि तारखांच्या क्लॅशेस झाल्या, गोंधळ झाल्या, त्याच्यामुळे आता कधीतरी तोही होईल. पण इतकं हे उत्तम मुळात एकतर केंद्र आहे आणि मुळातच असं मला वाटतं ना की पुस्तकं असलेलं कुठलंही केंद्र हे सकारात्मक ऊर्जा असलेलंच केंद्र असतं. आणि त्याच्यात जेव्हा तुमचं न्यूयॉर्कसारखं तुम्ही सजावट केलेलं <laughs> सगळं मला दिसतंय आता इंटेरियर, तर ते देखील बोलकं आहे. कीर्ती मॅडम आणि माझं फोनवर किंवा व्हॉट्सॲपवर संवाद होत असतो. त्यांनी माझी आत्ता इतकी नेमकी आणि चांगली ओळख करून दिली, कारण नाहीतर आजकाल ओळख करून देताना मी जरा सावरून बसत असतो की काय काय आपण दिलेल्यातलं सांगतायत, काय गाळतायत, त्यापेक्षा काय नवी भर घालतायत काही सांगतायत नाही. तर त्यांनी भावार्थ पोचवला माझ्या परिचयाचा, असं म्हणायला हरकत नाही. आजच्या कार्यक्रमाविषयी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळे आज अरुणा मावशीला मिस करतोय. तिची प्रकृती बरी नाही आहे, लवकर ती बरी हो असं आपल्याला सगळ्यांना वाटतं. मी पुढे Aruna Dhere असं म्हणणार आहे, पण जसं बाळासाहेब देखील बोलताना पटकन अरुणा असं नैसर्गिकरित्या म्हणाले तसं खरं मी म्हणालो, कारण माझी आई आज इथे आहे. हाही एक वेगळा योग आहे. आज आई मला म्हणाली होती येणार आहे. चांगला योग असा आहे की अनेक इथे सुभाष सर आहेत, अजून कितीतरी चांगले इथे सगळे दर्दी म्हणतात तसे वंदनाताईंमुळे, अरुणाताईंमुळे आले. इथे आमचा अथर्व, मैत्री, आकांक्षा, तन्वी, इथे काळे केस असलेलीही मंडळी तरुण आली. <laughs> त्याच्यामुळे हेही मला आजकाल पुण्यातल्या कार्यक्रमांसाठी महत्वाचं वाटतं. मागेही आहेत की मला सगळ्यांची नावं माहीत नाही, तर सगळ्यांचं मी स्वागत करतोय. याचं कारण आज मी इथे ना लेखक किंवा समीक्षक किंवा गायक किंवा कुठल्या असा प्रमुख पाहुणा अशा ह्याच्यात आलोच नाहीये. मी साहित्यप्रेमी आणि कथाप्रेमी म्हणून आलोय. आणि हा इतकं हे महत्वाचं पुस्तक आहे, म्हणजे ह्याची मुळात पहिली आवृत्ती आल्यावर मला Aruna Dhere यांनी पाठवली होती त्याची प्रत. त्याच्या आधी मुळात मी सगळ्या त्यांच्या कथा बऱ्याचशा वाचूनच माझ्या झालेल्या होत्या, त्याच्यामुळे मला कल्पना होती. पण त्या पुस्तकात वंदनाताईंचं उत्तम विवेचन होतं. आज मी इथे कथाप्रेमी म्हणून आलोय, मूलतः ही माझी भूमिका आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावर थोडंसं मला अशासाठी बोलायचं आहे. मी जेव्हा आज, म्हणजे हे वंदनाताई अगदी इंटरेस्टिंग आहे की आज हा कार्यक्रम आहे असं एका मुंबईच्या आपल्या लेखक मित्राला कळलं, तो म्हणाला हो कथा हा फार हॉट आयटम आहे.
खूप सेलेबल ॲटम आहे, खूप पुरस्कार मिळतात, खूप हे होतात. आणि मला असं वाटलं की कथा ही कोणाच्या मालकीची नसते, कथा ही सांगणाऱ्याची आणि ऐकणाऱ्याची असते फक्त. पुरस्कार, साहित्य व्यवहार आणि त्याचे अनुषंगिक जे भाग असतात ते सगळे नंतर येतात. परत कथेचे दोनच घटक असतात, एक सांगणारा असतो, एक ऐकणारा असतो. म्हणजे ऐकणं म्हणजे वाचणं याही अर्थाने, एक सांगतो एक ऐकतो. आज मी काय करणार आहे, मी सांगणाऱ्याच्या आणि ऐकणाऱ्यांच्या मधला थोडासा दुवा थोडाच वेळ बोलणार आहे, खूप वेळ बोलणार नाहीये खरं तर. आज रामनवमी याचा उल्लेख 2-3 वेळा झाला, तर मला नेहमी ते गाणं कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम ते आठवतं. तर आज मला सहज इथे येताना मी म्हणत होतो आज रामनवमी आहे, हा योग उत्तम आला आहे की रामाची सीतेची गोष्ट असं आहे. मग मला एकदम जाणवलं की कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम, तो कौसल्येचा राम आहे, तो सीतेचा रामच नाहीये, तर सीतेचा राम वेगळा आहे, तो नवरा आहे. तर इथे जे पुरुष आहेत ते मला म्हणजे अगदीच अनुमोदन देतील आणि खरं बायकाही देतील की पुरुष हा कोणाचा तरी पुत्र म्हणून वेगळा असतो आणि पती म्हणून नक्कीच वेगळा असतो. आणि मी मलाही यात काही अपवाद वगैरे करत नाही. आणि मला असं पुढे वाटतं की तो पिता म्हणून तर अजूनच वेगळा असतो. त्यामुळे अरुणा ढेरेंच्या सगळ्या या कथाविश्वामध्ये ना त्याच्या स्त्री जीवनाविषयीचं नेहमी एक उहापोह असतो, तो महत्वाचाच आहे कारण ते आहे. पण अरुणाताईंनी अत्यंत जबाबदारीने पुरुष देखील तितकेच सकारात्मक आणि चांगल्या पद्धतीने समजून घेत रंगवले. म्हणजे मला गौरी देशपांडे यांच्या कहाण्यांमध्ये नेहमी असं वाटतं सगळ्या गोष्टींमध्ये, आणि मी फॅन आहे गौरीचा, पण मला नेहमी वाटतं की गौरीला पुरुष कळलाच नाही. आता इथे स्नेहा अवसरीकर मॅडम नाही येत नाही तर मी अक्षरधारासाठी मोठा लेख लिहिला होता की पुरुष गौरीला कळलेला न कळलेला, तर गौरीला अनेकदा पुरुष कळला नाही, पण अरुणा ढेरेंना स्त्रियाही कळल्या आणि पुरुषही कळले. हे जाता तो बाकी मी आज अरुणा ढेरेंच्या याची काही समीक्षा करणार नाही, त्या विवेचन करणार आहेत आणि ते इतकं महत्वाचं आहे. कथा या वाङ्मय प्रकाराविषयी दोन शब्द बोलायला हवेत कारण फार महत्वाचं. आणि आजकाल आपल्याला कथेचा संकोच होताना आढळतोय सगळ्या जगभराच्या साहित्यामध्ये. मला नेहमी असं वाटतं की काय फरक आहे कविता, कादंबरी, कथा. तर कविता हा अर्थगर्भ स्फोट असतो आणि स्फोट हा शब्द आहे, म्हणजे एक्सप्लोजन, ॲटॉमिक एक्सप्लोजन असतं ते. नुसता तो स्पॉन्टॅनियस ओव्हरफ्लोही मला वाटत नाही, it's an atomic explosion. आणि त्यासाठी खूप ताकद लागते, ती खूप आधीपासनं भाषिक, भावनिक आणि सगळ्या पातळीवर कवीला करायला लागते आणि मग उत्तम सकस कविता जी काळाच्या कसोटीवर टिकेल, अनेक शतकं टिकेल अशा पद्धतीची तयार होते. त्यामुळे कविता हा स्फोट असतो आणि तो महत्वाचा असतो. कादंबरी काय असते, म्हणजे मी सुद्धा कादंबरीत जास्त रमणारा माणूस आहे. इंग्रजी माझी येते, इथे 20 30 40 एका पद्धतीने लघु कादंबरी आहे, मुळारंभ कादंबरी आहे. कादंबरी हे मला असं वाटतं की लेखकांनी खूप मोठं विणलेलं वस्त्र असतं, न कंटाळता आशय संपन्न वस्त्र असतं चांगली कादंबरी असेल तर. त्याच्यामुळे तो खूप व्यवहारिक मध्ये मध्ये सारख्या प्रतलात जात असतो. त्याच्या काहीतरी घरचं दूध संपलं असतं, त्याला कामाला जायला लागतं, त्याला बाहेर जायला लागतं आणि मग पुन्हा येऊन त्याला ते जिथे शिवण सुटली तिथून पुन्हा करायला लागतं. त्यामुळे ते एक वेगळं आव्हान आहे. आणि कथा याच्यामध्ये कथा, मला असं नेहमी वाटतं की कथा म्हणजे काय, तर कथा ही अत्यंत ताकदीचं जे भावनिक सत्य आहे ते नेमकं चिमटीत उचलणं म्हणजे कथा लिहिणं आहे खरं तर. आता इथे जे कथालेखक असतील ते माझ्या चिमूट किंवा चिमटी यांनी जरा अस्वस्थ होतील की कथा काय चिमटीसारखी का, तर स्वयंपाकघरात मीठही आपण चिमटीतच घेतो आणि त्याचं किती महत्व असतं हे मी सांगायला नको. किंबहुना तेच सगळं झालं तरी मीठ जर ती चिमूट चुकीची पडली तर सगळं बिघडतं. तसं कथा ही फार जबाबदारीने लिहायचा वाङ्मय प्रकार आहे, कारण त्यात चुका करा, there is no space for making mistakes. कादंबरीमध्ये एखादा लेखक 10 पानं वाहवत जाऊ शकतो एखाद्या पात्राच्या प्रेमात पडून, कथेत ती मुभा नाहीच. म्हणजे दीर्घकथा लिहिली तरीही त्यात ती मुभा नाही, कितीही लेंथची असेल तरी. त्यामुळे कथा काय असते, कथा घटित असते. It's a construct, it's not. आपण म्हणतो ना कथेचा आशय हा, मी सगळ्या मराठी समीक्षांमध्ये जुन्या तरी वाचलंय की या कथेचा आशय असा टोकदार नाहीये, हे नाहीये. आणि कथा ही आशयासाठी नसते, कथा ही घटित असतं. आशय हा वेगळीकडे असतो अनेकदा, आणि आशयासाठी तुम्ही विज्ञान वाचू शकाल, पण घटितांसाठी तुम्ही कथा वाचता. त्यामुळे it's a construct, it's not about content, हा त्यातला एक भाग आहे. आदिबंधात्मक सगळा जो एक धागा आहे अरुणा मावशीच्या एकंदर अख्ख्या लेखनात, तो तिच्या सगळ्या कथांमध्ये उतरलाय. म्हणजे ज्या तिच्या कथा या आत्ताच्या काळावरही बोलतात ना, तिथेही सगळे आदिबंध मला तरी आढळले आणि खरं वंदनाताईंनी लिहिलंय, त्यांच्या अत्यंत मार्मिक उत्तम प्रस्तावनेत ते लिहिलंय. आर्चिटायपल क्रिटिसिझम हा मला, मी MA English करत असताना आवडणारा विषय होता आणि माझ्या guide professor doctor Muktaja Matkari madam मला नेहमी सारखं खूप काय काय वाचायला द्यायच्या त्याच्या संदर्भात. नॉर्थॉप फ्राय हे मोठे समीक्षक आणि त्यांचं ॲनाटॉमी ऑफ क्रिटिसिझम हे अतिशय चांगलं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आर्किटायपल क्रिटिसिझम विषयी असं म्हणलंय की काय असतो आदिबंध, तर archetypes are basically recurring structures through which story achieve a meaning. म्हणजे आदिबंध हा पुन्हा पुन्हा आकारणारा एक आकार असतो आणि ज्यातनं कथा अर्थ शोधत जाते. तर इतकं सुंदर या पद्धतीचं लेखन पटकन मराठीत आदिबंधाच्या संदर्भात कोण करतंय कथेच्या ह्याच्यात, तर अरुणा ढेरेच करतायत असं अनेकदा आपल्याला तुम्हाला दिसेल, आसपास बघताना फार नावं दिसत नाहीयेत तिथे. त्यामुळे होतं काय, आणि हे वंदनाताईंचं फार मोठं श्रेय आहे की अरुणा मावशीचं सगळं एकंदर साहित्य बघताना कवयित्री, वक्ता, तिचं बाकीचं जे लेखन सगळं आहे, ललित गद्य आहे, वैचारिक लेखन आहे, इतिहासावर आधारित तिने जे तथ्याधिष्ठित लेखन केलंय, म्हणजे विवेक आणि विचारसारखं असं स्त्री सगळ्या 19व्या शतकातल्या स्त्री जीवनावरचं असेल, ते नेहमी लोकांच्या डोळ्यापुढे येतं. आणि कथाकार अरुणा ढेरे याही तितक्याच समर्थ आहेत आणि त्यांनी मराठी कथेला एक आदिबंधात्मक पातळीवर वेगळं वळण दिलं. हे मला वाटतं या सीतेची गोष्ट या वंदनाताईंनी घेतलेल्या प्रयत्नांनी सिद्ध केलेल्या पुस्तकामुळे आता सगळीकडे अधिक प्रमाणात, विपुल प्रमाणात जाईल आणि जरूर त्याचा आपण आस्वाद घेणार आहोत. शेवटी एक अगदी 2-3 तिच्या कथेविषयी मी एकदाच लिहिलं तिला वा म्हणताना माझं जे सदर चालू होतो आधी लोकसत्ता आणि मग रोहन प्रकाशनतर्फे त्याचं पुस्तक आलं. तर उंच वाढलेल्या गवताखाली, तर या ह्याच्यात ती नाहीये, मला खूप वाईट वाटलंय. आणि कारले सर आणि वंदनाने तुम्ही मला प्रॉमिस द्या की तिसऱ्या वृत्तीत ती कथा घ्या, ती फार महत्वाची कथा आहे तिच्या एकंदर कथालेखनात आणि फार वेगळी. मी अरुणा ढेरेंना सतत ही विनंती करतो की त्या कथेचं तुम्ही विस्तारून कादंबरीत रूपांतर करा, कारण त्याचा आशय कादंबरीचा आहे, त्याचा पोटेन्शियल.
पोटेन्शियल.
ज्यांना माहीत नसेल त्यांना थोडक्यात सांगतो की कसं सशक्त लेखिका कुठे जाते. 1995चा काळ, एक ती नायिका आहे आणि ती जाते अमेरिकेत शिकायला. तिचं इथे एक खास डाव्या विचारसरणीचा आणि ग्रामीण भागात आपण आरोग्य सेवा द्यायचा आहे आधी एक म्हणजे असा पछाडलेला म्हणून एक डॉक्टर राजीव नावाचा मित्र आहे, जवळचा मित्र आहे. अमेरिकेत गेल्यावर तिला डेव्हिड नावाचा एक गोल मटोल चिनी मित्र भेटलेला आहे, जोही एक समजूतदार पुरुष आहे.
हं.
पण ती ज्याच्यात गुंतते आणि फार मनाने नाही शरीराने जास्त, आणि याची तिला स्पष्टता आहे त्या काळात, तो अब्दुल आदी नाही, तो अजून एक कृष्णवर्णी आहे.
हं. हं.
त्याच्यावर जेव्हा मी लेख लिहिला वा म्हणतानामध्ये, तेव्हा मी म्हणलं की अरुणा ढेरेंच्या ह्याच्यात सगळे स्त्री साहित्य आदिबंध सगळेच आहेत, पण त्याच्यात जबरदस्त पॉलिटिकल एलिमेंट्स आहेत.
हं.
ब्लॅक is beautiful हे जे अख्खं मुवमेंट होती अमेरिकेतली ती या कथेत आहे. या कथेत मल्टीकल्चरल डिस्कोर्स आहे. या कथेत काळाच्या खूप पुढे आधी, म्हणजे या तुम्हाला कळणारच नाही, पूर्वी डेटिंग वगैरे नव्हतं, यांच्या पिढीला समजू शकणार नाही आमच्या पिढीच्या आधी काय होतं ते, लग्नानंतरच काय ते असायचं ते असायचं, एकंदर तेच डेटिंग असायचं. तर त्या काळामध्ये ही नायिका जाऊन काहीतरी करते, तर ती गौरीसारखी ती नायिका उघड पक्षी बंडखोर नव्हती, पण ती वेगळा, तिचा वेगळा रवैया होता.
हं.
आणि ते सगळं करून जसं मगाशी आपण बोललो, समजुतीच्या काठावर ती पुन्हा परत येते, तेही फार महत्वाचं आहे. एवढंच खरं बोलतो. पुस्तकाविषयी थोडं सांगायला पाहिजे. हे इथे तुम्ही बघताय, एखादं पुस्तक कसं डोळ्यात पटकन भरतं आपण दुकानात आलं तर, म्हणजे आता कीर्ती मॅडम यातल्या जास्त तज्ञ आहेत, पण पहिलं हे भरतं, जॅकेट कव्हर भरतं, म्हणजे हे आधी दिसतं, एज दिसते, मग कव्हर दिसतं, मग लोक मलपृष्ठ वाचतात.
हं.
हे इतके महत्वाचे घटक आहेत. आपण मराठीत त्याचं जे पुस्तकाचं दृश्य जे स्वरूप आहे त्याच्याकडे अनेकदा आपण लक्षच देत नाही, वाचक म्हणूनही नाही आणि प्रकाशकही अनेक देत नाही. मला त्यामुळे विशेषतः सुरेश एजन्सीचं सगळ्याच पुस्तकांच्या बाबत, पण या पुस्तकाच्याही बाबत त्याचं जे निर्मिती आहे, जी प्रोडक्शन आहे, त्याचं सगळी मांडणी असेल, त्याचा फॉन्ट असेल, हे इतकं नेमकं आणि नेटकं आहे जे सर्रास काही दिसत नाही, याही कबूल करतील की अनेक पुस्तकांमध्ये गफला म्हणतात तशा गोष्टी असतात, तसं इथे नाही झालेलं. आणि इतकं चांगलं त्यांनी प्रोडक्शन 28वा आत्ता बाळासाहेब कारले सर म्हणाले, तर मला सर फार चांगलं वाटतंय. मी अरुणा मावशीच्या सगळ्या कवितांवर अर्ध्या वाटेवर म्हणून कार्यक्रम केलेला अगदी तरुण असतात, म्हणजे कॉलेजमधनं बाहेर पडल्यावर, आणि तेव्हा मला मंत्राक्षरे आणि सगळे मी मिळवलेले, तेव्हापासून मला ना तुमचा सुरेश एजन्सीचा तो दिवा दिसायचा लोगोतला, तर तो इतका ताकदीचा, इतके वर्ष चालणारा आणि समजुतीचा दिवा आहे, हे आज आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा प्रूव्ह होतंय आपल्या समोर.
हो, अहो आत्ताचे उलट दिवे लवकर जातात, तुमचा दिवा लुकलुकत नाहीये, सतेज आहे. त्यामुळे विशेष वाचक म्हणून आभार की एका मोठ्या लेखिकेचं अनेक पदरी लेखन तुम्ही महाराष्ट्रापुढे सातत्याने आणलं, ही फार मोठी गोष्ट आहे. हे आज पुस्तक हे निमित्त. आता बाह्य रूपावर बोललो, अंतर्गत भागावर एक पटकन जाता जाता मी काही वंदनाताई किंवा अरुणा मावशी कोणावरच बोलण्यासाठी पुन्हा सांगतो, मी कथाप्रेमी आहे आणि पण संपादन आदर्श कसं असावं, आपण एखादा विषय घेतला तर त्याचा काटेकोरपणे अभ्यास कसा असावा, कशा पद्धतीने नेमकेपणाने आपण निवड करावी कथांची, काय त्याच्यातलं उचलावं, काय गाळावं, कशा पद्धतीने त्याचा क्रम असावा. 19 कथा आहेत या पुस्तकामध्ये, कशा पद्धतीने क्रम लावायचा हे संपादकाला ठरवायला लागतं, ते काही दुसरा कोणी ठरवत नाही. आणि 30-32 पाने जी मार्मिक प्रस्तावना आहे, हे सगळं जोखमीचं काम वंदनाताईंनी इतक्या नेमकेपणाने केलंय. आणि मी असं म्हणेन की जी 30-32 पानं आहे त्यात जे अरिस्टॉटलचा जो सिद्धांत आहे की चांगलं नाटक काय की ज्याच्यात एक डायलॉग जरी काढला तरी अर्थ सगळा गेला पाहिजे आणि एक डायलॉग अधिकचा असेल की ज्याच्यात अर्थ येत नाही असा नसला पाहिजे, तशी ही प्रस्तावना आहे की वंदनाताईंचं प्रत्येक वाक्य हे खणखणीत वाजणारं वाक्य आहे. आणि मला फार आदर वाटला तुमच्याविषयी की तुम्ही इतकी नेमकी आणि नेटकी प्रस्तावना लिहिली. अनेकदा आपण बघतो की संपादन आजकाल लोक करतात आणि त्याच्यात 2 पानी संपादकीय असतं. मला तर कधी कधी वाटतं चॅट जीपीटीच ती प्रस्तावना लिहून टाकते बहुतेक, कारण तशा चुकाही दिसतात मध्येच त्याच्यातही. आणि कसंही केलेलं एक कंपायलेशन असतं. खरं एडिटिंग आणि कंपायलेशन यातही मुळात खूप फरक आहे. त्यामुळे दुसऱ्या आवृत्तीला शुभेच्छा देतो. मला नेहमी असं वाटतं सेकंड एडिशन काय असते, सेम सोल आणि बेटर शूज असं त्याला म्हणतात. त्याच्यामुळे आता पुढच्या रामनवमीला कारले साहेब तुम्ही तिसरी आवृत्ती घेऊन या आणि असं आपण नक्की हे करू की त्याच्यात अजून काय काय अजून आणि त्यात उंच वाढलेल्या गवताखाली घ्या, असं मी लगेच माझं एक वाचक म्हणून विनंती तरी तुम्हाला करीन. एवढं सांगतो सगळ्या तुमच्या टीमला, वंदनाताईंना आणि अर्थात अरुणा मावशीचे आपण सगळ्यांनी मनापासून अभिनंदन वाचक म्हणून करायला पाहिजे ते करतो आणि आता थांबतो. धन्यवाद.